नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडते चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, W R D विभागाचा जो कट ऑफ आहे तो लागलेला आहे. डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनचा निकाल आलेला आहे आणि डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करता कट ऑफ कोणत्या कॅटेगरीचा किती गेलेला आहे ते आपल्याला इथे बघायचं आहे. तर सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगरचा आपण बघूया मित्रांनो. याच्यामध्ये एन टी बीच्या विद्यार्थ्यांचा फार मोठ्या प्रमाणात लॉस झालेला तुम्हाला दिसेल, कारण की एन टी बीच्या आठ जागा असल्यामुळे जास्त प्रमाणात ते फॉर्म आलेले होते आणि त्याच्यामुळे कट ऑफसुद्धा याचा हाय गेलेला आहे. बाकी सगळ्या ठिकाणचा जो कट ऑफ आहे तो एकशे साठच्या अंदर तुम्हाला बघायला दिसणार आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप आपण बघणार आहोत. तर जलसंपदा विभाग जे आहे त्याच्या ज्या जागा आहेत आणि ज्या जागेचा ज्या पदाचा कट ऑफ आहे तो किती गेलेला आहे याच्यामध्ये आपण बघणार आहोत. स्टेप बाय स्टेप सगळ्या पाचही विभागाचा कट ऑफ आपण याच्यामध्ये बघणार आहोत. तर जलसंपदा जलसंपदा विभागाच्या आस्थापनेतील गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील कागदपत्र पडताळणी यादीनुसार कट ऑफ जो राहणार आहे तो काय राहणार आहे आणि परिमंडळ कार्यालयाचे नावसुद्धा आपण याच्यामध्ये बघणार आहोत. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, थोडं झूम करून तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये परिमंडळ कार्यालयाचे जे नाव आहे ते अधीक्षक अभियंता दक्षता पथक, छत्रपती संभाजीनगर परिमंडळ पाटबंधारे विभाग छत्रपती संभाजीनगर आहे. संवर्गाचे नाव आहे सहाय्यक आरेखक. ठीक आहे, आणि याच्यामध्ये तुम्हाला प्रवर्ग बघायला मिळणार आहे. नंतर याच्यामध्ये तुम्हाला कॅटेगरी वाईज कॉलम बघायला मिळणार आहे. त्यामध्ये पहिला अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, भटकी जमात ब, भटकी जमात क, भटकी जमात ड, इतर मागासवर्ग, विमुक्त मागास प्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस आणि अराखीव पदे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे कॉलम आहे. तर झूम करून तुम्हाला दाखवतो मित्रांनो, म्हणजे आपल्याला जे कळायला थोडं इझी होईल. याच्यामध्ये प्रवर्ग बघू शकता मित्रांनो आणि मेरिट नंबर जो आहे तो सुद्धा बघू शकता. अनुसूचित जप जा जातीमध्ये जो मेरिट नंबर आहे अठ्ठावीसवा सर्वसाधारणमधून, तर त्या अठ्ठावीसव्या नंबरचा जो कट ऑफ आहे मित्रांनो एकशे छप्पन मार्काचा कट ऑफ अनुसूचित जातीमध्ये लागलेला आहे सहाय्यक आरेखकचा. ठीक आहे, याच्यानंतर महिला प्रवर्गाचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये एकशे एकतीस नंबरचा मेरिट नंबर आहे आणि एकशे चाळीस मार्काचा कट ऑफ त्यांचा आहे. ठीक आहे, तर याच्यानंतर माजी सैनिकांचा जर विचार केला अनुसूचित जातीमध्ये पाचशे आठवा क्रमांक शंभर मार्काचा कट ऑफ आहे. ठीक आहे, याच्यानंतर अनुसूचित जमातीचा जर विचार केला आपण तर अनुसूचित जमातीमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो जागा नाही आहे. वि विमुक्त जाती अ मध्ये तीनशे सोळा नंबर मेरिट नंबर आहे आणि एकशे चोवीस मार्काचा कट ऑफ आहे. भटके जमात ब ला याच्यात जागा नाही आहे आणि भटके जमात क मध्ये चौतीस मेरिट नंबर आहे आणि एकशे चौपन्न मार्काचा कट ऑफ आहे. ठीक आहे, भटके जमात ड भटके जमात ड चा जर विचार केला तर जागा नाही. इतर मागास वर्गामध्ये जागा नाही, विमुक्त मागास प्रवर्गामध्ये जागा नाही. आर्थिक दुर्बल घटकाचा म्हणजे ई डब्ल्यू एसमध्ये मेरिट नंबर नऊ आहे आणि त्यांचा एकशे बासष्ट मार्काचा कट ऑफ इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. ठीक आहे, राखीव पदे जर राखीव पदेचा विचार केला तर मेरिट नंबर नऊ एकशे बासष्ट मार्क आणि मेरिट नंबर पंच्याऐंशी जो राहणार आहे एकशे शेहेचाळीस मार्काचा कट ऑफ तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे आणि तीनशे सतरा नंबरचा जो मेरिट आहे त्यांचा एकशे बावीस मार्काचा कट ऑफ याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि ते एकशे बावीस मार्का म्हणजे तुम्हाला इथे माजी सैनिकांसाठी लागणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा कट ऑफ आहे मित्रांनो. तर जे राखीव जागेमध्ये एकशे बासष्ट मार्क आणि एकशे शेहेचाळीस मार्क वुमन करता. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा कट ऑफ होता कोणत्या पदाकरता, तर मित्रांनो हा कट ऑफ होता सहाय्यक आरेखक करता. ठीक आहे, याच्यानंतरचा जर विचार केला आपण मित्रांनो तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांच्याकरता हा कट ऑफ राहणार आहे. तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकाकरता काय कट ऑफ असणार आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता अनुसूचित जाती, अनुसूचित जातीमध्ये सर्वसाधारण पाचशे एकोणनव्वदवा जो नंबर आहे त्या मेरिट नंबर त्यांना एकशे सत्तावन्न पॉईंट पंच्याण्णव मार्काचा कट ऑफ तुम्हाला बघायला मिळणार आहे. नंतर महिलामध्ये दहा दहा एक हजार पंच्याहत्तर एकशे बावन्न पॉईंट एकोणचाळीस मार्काचा कट ऑफ तुम्हाला अनुसूचित जातीमध्ये बघायला मिळणार आहे. आणि प्रावीण्यप्राप्त खेळाडूमध्ये तेरा हजार सहाशे शहाऐंशी म्हणजे फक्त पंच्याण्णव पॉईंट सोळा मार्काचा कट ऑफ तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि माजी सैनिकांमध्ये हा कट ऑफ बारा हजार आठशे तेवीस मेरिट नंबर म्हणजे सत्त्याण्णव पॉईंट शहाऐंशी मार्काचा कट ऑफ आहे औरंगाबाद विभागामध्ये. ठीक आहे, याच्यानंतर भूकंपग्रस्तामध्ये दोन हजार सतरा तर एकशे त्रेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी मार्काचा कट ऑफ आहे आणि प्रकल्पग्रस्तामध्ये एक चार हजार एकशे सत्याहत्तर म्हणजे एकशे एकतीस मार्काचा कट ऑफ तुम्हाला बघायला मिळणार आहे. ठीक आहे, नंतर हँडिकॅप जर विचार केला आपण याच्यामध्ये तर हँडिकॅपमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो, तर याच्यामध्ये एकशे चौतीस, एकशे सोळा, एकशे चौतीस, एक्क्याण्णव आणि एकशे पाच. ठीक आहे, तर याच्यामध्ये डी एस एल डीमध्ये सगळ्यात कमी कट ऑफ एक्क्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर मार्काचा आहे. ठीक आहे, याच्यानंतर जर विचार केला आपण दुसरी अनुसूचित जमाती, तर अनुसूचित जमातीमध्ये हा कट ऑफ मेल करता म्हणजे न जे मेल कॅन्डिडेट असेल त्यांना तीन हजार चारशे शेहेचाळीस नंबर म्हणजे एकशे चौतीस पॉईंट त्र्याण्णव मार्काचा कट ऑफ, नंतर तीन हजार नऊशे पंधरा म्हणजे एकशे बत्तीस पॉईंट त्र्याऐंशी मार्काचा कट ऑफ वुमन करता आहे. आणि नंतर हा जो कॉलम आहे प्रावीण्यप्राप्त खेळाडूंचा यांच्याकरता एक्क्याण्णव मार्काचा कट ऑफ तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. ठीक आहे, याच्यानंतरची जी कॅटेगरी आहे विमुक्त जाती अ, तर याच्यामध्ये तीनशे चौसष्टवा मेरिट नंबरला एकशे बासष्ट पॉईंट तेरा मार्काचा कट ऑफ मेलमध्ये, फिमेलमध्ये एकशे त्रेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी मार्काचा कट ऑफ आहे आणि प्रावीण्यप्राप्त खेळाडूमध्ये जे आहे ते एकशे अठरा पॉईंट तेवीस मार्काचा कट ऑफ आहे. माजी सैनिकांचा विचार केला तर चौऱ्याण्णव मार्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. भटकी जमात बचा जर विचार केला तर एकशे अठ्ठावन्न मार्काचा कट ऑफ जो आहे तो मेल कॅन्डिडेट, एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट बारा मार्काचा कट ऑफ फिमेल कॅन्डिडेट आणि पंच्याण्णव पॉईंट ब्याऐंशी मार्काचा जो कट ऑफ आहे तो तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे एक सर्व्हिसमॅन करता. ठीक आहे, म्हणजे माजी सैनिकांकरता हा कट ऑफ तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे भटकी जमात क मध्ये. याच्यानंतर जर विचार केला आपण पुढची कॅटेगरी भटके जमात ड, याच्यामध्ये एकशे त्रेसष्ट पॉईंट बावीस मार्काचा कट ऑफ जो राहणार आहे मित्रांनो तो राहणार आहे मेलकरता एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट त्र्याण्णव मार्काचा कट ऑफ फिमेलकरता आणि पंच्याण्णव पॉईंट ब्याऐंशी मार्काचा कट ऑफ जो राहणार आहे तो माजी सैनिकांकरता राहणार आहे. याच्यानंतर इतर मागास वर्गाचा जर विचार केला आपण तर दोनशे पंधरा मार्का दोनशे पंधरा मेरिट नंबर एकशे पासष्ट मार्काचा जो कट ऑफ आहे तो लागणार आहे इतर मागास वर्गाकरता आणि फिमेलकरता तो आहे एकशे बावन्न पॉईंट एकोणचाळीस मार्क. ठीक आहे, नंतर मा प्रावीण्यप्राप्त खेळाडू एकशे सोळा पॉईंट वीस मार्क आणि माजी सैनिक त्र्याण्णव पॉईंट अठ्ठ्याहत्तर मार्काचा कट ऑफ आहे. विमुक्त वित विमुक्त मागास प्रवर्गाचा जर विचार केला मित्रांनो तर याच्यामध्ये मेलकरता एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट त्र्याण्णव मार्क आणि फिमेलकरता एकशे अडतीस पॉईंट एकाहत्तर मार्क संभाजीनगरमध्ये आहे कट ऑफ. आणि याच्यानंतर आर्थिक म्हणजे ई डब्ल्यू एसचा विचार केला तर एकशे पासष्ट पॉईंट सत्तावीस मार्क मेल, एकशे त्रेपन्न प मार्क जे आहे ते फिमेल आणि एकशे चौदा मार्क स्पोर्ट आणि एक्क्याण्णव मार्क एक्स सर्व्हिसमॅन यांच्याकरता लागणार आहे. याच्यानंतर मेरिट नंबर विचार केला आराखीव पदामध्ये तर आराखीव पदामध्ये बघू शकता एकशे पासष्ट पॉईंट त्र्याण्णव मी मेलकरता, फिमेलकरता एकशे त्रेपन्न पॉईंट पन्नास आणि स्पोर्ट पर्सनकरता एकशे बावीस पॉईंट पन्नास, माजी सैनिकांकरता त्र्याण्णव पॉईंट चाळीसचा कट ऑफ आहे. ठीक आहे. याच्यानंतर जर तो आखरीचा कॉलम आपण याच्यामध्ये बघितला तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे पदवीधर अंशकालीन कर्मचारी, पदवीधर अंशकालीन कर्मचारी करता हा कट ऑफ जो राहणार आहे तर पदवीधर अंशकालीन कर्मचारी करता ब्याण्णव पॉईंट एकसष्ट, भूकंपग्रस्ताकरता एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट बारा आणि प्रकल्पग्रस्ताकरता एकशे पंचावन्न पॉईंट झिरो पाच हा कट ऑफ तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारचा हा कट ऑफ आहे मित्रांनो. याच्यानंतर जर पुढची पोस्ट आपण बघितली तर पुढच्या पोस्टमध्ये तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये पुढच्या पोस्टमध्ये तुम्ही कालवा निरीक्षक, मोजणीदार व दप्तर कारकून ही पोस्ट बघू शकता. तर याच्यामध्ये जे भटकी जमात आहे त्या विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात लॉस झालेला तुम्हाला दिसेल आणि सगळ्यात जास्त हाय कट ऑफ जे आहे तो याच पदाचा गेलेला आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये बघू शकता अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि विमुक्त जाती यांचा जर कट ऑफ आपण एका याच्यात रोमध्ये पाहिला तर याच्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये मेल करता एकशे बहात्तर पॉईंट चौवेचाळीस म्हणजे सर्वच कॅटेगरीचा इथे कट ऑफ जो आहे तुम्हाला हाय बघायला मिळणार आहे. ठीक आहे. याच्यानंतर एकशे पासष्ट पॉईंट एकोणीस जे आहे तो महिलांकरता आहे. नंतर प्रावीण्यप्राप्त खेळाडू म्हणजे स्पोर्ट पर्सनकरता एकशे एकोणचाळीस, नंतर माजी सैनिकांकरता एकशे पंचवीस, पदवीधर अंशकालीनकरता एकशे सात, भूकंपग्रस्ताकरता एकशे एक्कावन्न आणि प्रकल्पग्रस्ताकरता एकशे साठ अशा प्रकारचा कट ऑफ तुम्हाला एस सी कॅटेगरीत बघायला मिळेल. एस टी कॅटेगरीचा विचार केला तर सर्वसाधारणकरता एकशे चौसष्ट मार्काचा मेलकरता, एकशे पंचावन्न मार्काचा फिमेलकरता आणि स्पोर्ट पर्सनकरता एकशे वीस मार्क, माजी सैनिकांकरता त्र्याण्णव मार्काचा कट ऑफ तुम्हाला बघायला मिळेल. भूकंपग्रस्त एकशे तेहतीस आणि प्रकल्पग्रस्त एकशे अडतीस मार्काचा कट ऑफ याच्यामध्ये आहे. ठीक आहे. विमुक्त जातीचा जर विचार केला मित्रांनो तर विमुक्त जाती अ मध्ये तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये मेल पर्सन एकशे शहात्तर, फिमेल पर्सन एकशे एका एकसष्ट, फिमेल पर्सन एकशे एकसष्ट आणि एकशे बेचाळीस मार्काचा जो कट ऑफ आहे तो एकशे बेचाळीस मार्काचा कट ऑफ राहणार आहे प्रावीण्यप्राप्त खेळाडू म्हणजे स्पोर्ट पर्सनकरता. नंतर एक्स सर्व्हिसमॅन एकशे एकोणतीस, प्रकल्प नंतर एक्स सर्व्हिसमॅन नंतर पदवीधर अंशकालीन जो आहे तो एक चौऱ्याण्णव मार्क, नंतर प्रकल्पग्रस्त एकशे पासष्ट मार्काचा कट ऑफ आहे. ठीक आहे. याच्यानंतर भटके जमात ब आणि भटके जमात क चा विचार केला तर एकशे बहात्तर पॉईंट चौवेचाळीस जो मार्क आहे तो मेल करता आहे, एकशे बासष्ट पॉईंट शहात्तर मार्क फिमेल करता आहे. नंतर एकशे पंचावन्न एक्स सर्व्हिसमॅन आणि नव्वद मार्काचा जो कट ऑफ राहणार आहे मित्रांनो, तो नव्वद मार्क राहणार आहे अंशकालीन पदवीधर उमेदवारांकरता. ठीक आहे. याच्यानंतर भूकंपग्रस्त प्रकल्प प्रकल्पग्रस्तामध्ये याच्यात जागा नाही आहे. आणि नंतर याच्यानंतर भटकी जमात कचा जर विचार केला तर यांचासुद्धा कट ऑफ हाय गेलेला तुम्हाला जे दिसत असेल, कारण की औरंगाबादला सगळ्यात जास्त जे आहे फॉर्म सं छत्रपती संभाजीनगरला आलेले होते. तर एकशे शहात्तर पॉईंट पंच्याण्णव मार्काचा कट ऑफ तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे मेल करता. एकशे पासष्टचा जो आहे तो फिमेल करता, एकशे एकोणपन्नास जो आहे तो स्पोर्ट पर्सन, एकशे अडतीस मार्काचा जो आहे तो एक सर्व्हिसमॅन आणि नव्वद मार्काचा पद अंशकालीन पदवीधरांकरता तुम्हाला कट ऑफ इथे बघायला मिळणार आहे. ठीक आहे. भटके जमात डचा जर विचार केला तर एकशे सत्याहत्तर मेल पर्सन, एकशे त्रेसष्ट फिमेल पर्सन आणि एकशे चौवेचाळीस मार्काचा जो आहे तो एकशे चौवेचाळीस मार्काचा कट ऑफ तुम्हाला एक सर्व्हिसमॅन करता बघायला मिळू शकते. आणि पदवीधर अंशकालीन करता एकशे चौवेचाळीसच्या नंतर चौऱ्याण्णव मार्काचा कट ऑफ आहे. ठीक आहे. याच्यानंतर इतर मागासवर्ग एकशे सत्याहत्तर मार्काचा मेल करता, एकशे चौसष्ट मार्काचा फिमेल करता आणि एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौवेचाळीस मार्काचा कट ऑफ स्पोर्ट पर्सन, एकशे बेचाळीस एक सर्व्हिसमॅन, एक्क्याण्णव मार्काचा जो कट ऑफ राहणार आहे मित्रांनो तो राहणार आहे अंशकालीन पदवीधरांकरता, एकशे अठ्ठेचाळीस मार्क भूकंपग्रस्त, एकशे सदुसष्ट मार्क प्रकल्पग्रस्त. ठीक आहे. याच्यानंतरचे विमुक्त मागास प्रवर्ग एकशे एकोणसत्तर मार्क फिमे मेल कॅन्डिडेट, एकशे छप्पन मार्क फिमेल कॅन्डिडेट. नंतर स्पोर्ट पर्सन करता नाही आहे. नंतर एकशे चौदा मार्क जे आहेत ते म्हणजे जवळपास एकशे पंधरा मार्काचा कट ऑफ माजी सैनिकांकरता, सत्त्याण्णव मार्काचा कट ऑफ अंशकालीन पदवीधरांकरता तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. नंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट एकशे सत्याहत्तर मार्क मेल कॅन्डि मेल पर्सन करता, एकशे पासष्ट फिमेल, एकशे चौपन्न मार्क स्पोर्ट पर्सन, एकशे चाळीस माजी सैनिक, एकशे एक मार्क पदवीधर अंशकालीन, एकशे साठ भूकंपग्रस्त आणि एकशे एकोणसत्तर प्रकल्पग्रस्ताकरता हा कट ऑफ आहे. याच्यानंतर रा राखीव पदामध्ये विचार केला तर एकशे सत्याहत्तर मार्क मेल, एकशे सहासष्ट मार्क फिमेल, एकशे सत्तावन्न पॉईंट सत्तर मार्क जे राहणार आहे ते स्पोर्ट पर्सन, एकशे त्रेचाळीस पॉईंट पस्तीस एक सर्व्हिसमॅन आणि एकशे नऊ पॉईंट पंच्याहत्तर मार्क जे राहणार ते अंशकालीन पदवीधर, एकशे त्रेसष्ट पॉईंट तेरा मार्काचा जो कट ऑफ लागणार आहे तो भूकंपग्रस्त आणि एकशे एकाहत्तर पॉईंट एकाहत्तर मार्काचा कट ऑफ प्रकल्पग्रस्ताकरता. तर अशा प्रकारचा हा छत्रपती संभाजीनगरचा कट ऑफ आहे मित्रांनो. ठीक आहे. तर याच्यानंतरची जी पोस्ट राहणार आहे मित्रांनो ते आहे आरेखकची. तर आरेखकमध्ये तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये आरेखकमध्ये सर्वसाधारण अनुसूचित जातीमध्ये जो कट ऑफ आहे सर्वसाधारणमध्ये एकशे अठ्ठावन्न मार्काचा कट ऑफ आहे. अनुसूचित जमातीमध्ये जे कट ऑफ आहे तो एकशे बेचाळीस मार्काचा आहे. विमुक्त जाती अ मध्ये एकशे बावन्न मार्काचा आहे. बाकी कॅटेगरी नंतरची जी आहे ते आराखीव पदामध्ये पाच मेरिट नंबरचा एकशे बासष्ट आणि अठ्ठावीसव्या मेरिट नंबरचा एकशे अठ्ठेचाळीस मार्काचा कट ऑफ तुम्हाला बघायला मिळू शकतो. ठीक आहे. तर अशा प्रकारचे हा कट ऑफ आहे मित्रांनो आरेखक पदाचा. आरेखक झाल्यानंतर मित्रांनो पुढची जे पोस्ट राहणार आहे ती आहे अनुरेखक. तर अनुरेखकमध्ये सुद्धा तुम्ही कट ऑफ जर बघायला गेले तर अनुसूचित जातीमध्ये एकशे चोवीस आणि एकशे बारा मार्काचा कट ऑफ आहे. अनुसूचित जमातीमध्ये एकशे सहा आणि एकशे दहा मार्काचा कट ऑफ आहे. विमुक्त जाती अ मध्ये एकशे अठरा आणि एकशे एकशे अठरा आणि चौऱ्याण्णव मार्काचा कट ऑफ आहे महिलांकरता. भटके जमात ब मध्ये एकशे चार आणि अठ्ठ्याण्णव मार्काचा कट ऑफ आहे. भटके जमात क मध्ये एकशे वीस आणि शंभर मार्काचा कट ऑफ आहे. भटके जमात ड मध्ये एकशे अठरा मार्काचा कट ऑफ आहे सर्वसाधारणकरता. इतर मा इतर मागास वर्गाचा विचार केला तर एकशे अठरा मार्काचा जो कट ऑफ आहे तो सर्वसाधारण आणि शंभर मार्काचा कट ऑफ तुम्हाला दाखवत असेल वुमेन कॅन्डिडेट आणि अठ्ठ्याण्णव मार्काचा स्पोर्ट पर्सन करता कट ऑफ आहे. ठीक आहे. आणि प्रकल्पग्रस्ताकरता एकशे चार मार्काचा कट ऑफ आहे. ठीक आहे. याच्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस एकशे दहा सर्वसाधारण आणि नव्वद वुमन करता कट ऑफ आहे. राखीव पदामध्ये एकशे बारा बावीस मार्क जे आहे ते सर्वसाधारण, एकशे चौदा मार्क वुमन, एकशे सहा मार्क स्पोर्ट पर्सन, नव्वद मार्क एक सर्व्हिसमॅन, भूकंपग्रस्त एकशे सहा मार्क आणि एकशे दहा मार्क प्रकल्पग्रस्त अशा प्रकारचा कट ऑफ तुम्हाला या पोस्टकरता बघायला मिळणार आहे. हँडिकॅपचा कट ऑफसुद्धा येथे वेगवेगळ्या दिलेला आहे. ठीक आहे. हँडिकॅपमध्ये तुम्ही बघू शकता एकशे दोन, एकशे चौदा आणि एकशे दहा मार्काचा कट ऑफ आहे. ठीक आहे. याच्यानंतर सहाय्यक भंडारपालचा जर विचार केला मित्रांनो तर सहाय्यक भंडारपालमध्ये तुम्ही बघू शकता तर सहाय्यक भंडारपालमध्ये मित्रांनो अनुसूचित जमा जातीमध्ये सर्वसाधारण एकशे सत्तर आणि महिला एकशे साठ, अनुसूचित जमातीमध्ये एकशे अठ अठ्ठावन्न सर्वसाधारण एकशे पन्नास महिला, विमुक्त जातीमध्ये एकशे अडुसष्ट मार्काचा जो कट ऑफ आहे तो सर्वसाधारण एकशे छप्पन मार्काचा महिला आणि माजी सैनिक एकशे सव्वीस. ठीक आहे. भटके जमात ब एकशे चौसष्ट मार्काचा सर्वसाधारण, भटके जमात क एकशे शहात्तर मार्काचा सर्वसाधारण, एकशे सहासष्ट मार्क महिला. नंतर इथंच मागास प्रवर्गामध्ये एकशे चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर मार्काचा सर्वसाधारण, एकशे सहासष्ट मार्काच्या महिला आणि एकशे छप्पन मार्काचा माजी सैनिक. ठीक आहे. नंतर जे आहे तो एकशे शहात्तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये एकशे शहात्तर मार्क सर्वसाधारण, एकशे चौसष्ट मार्कांचे महिला आणि मेरिट नंबर जो आहे तो बत्तीस, याच्यामध्ये एकशे शहात्तर मार्क राखीव पदामध्ये आहे. एकशे सत्त्याण्णव मेरिट नंबरचा एकशे सहासष्ट मार्काचा कट ऑफ आहे आणि नंतर एकशे चौपन्न, एकशे अठ्ठावन्न आणि शंभर. तर एकशे चौपन्न जो आहे मित्रांनो तो एकशे चौपन्नचा कट ऑफ आहे स्पोर्ट पर्सनचा. स्पोर्ट पर्सन नंतर एकशे अठ्ठावन्नचा जो कट ऑफ तुम्हाला दिसत असेल माजी सैनिक आणि नंतर पद अंशकालीन पदवीधरचा शंभर मार्काचा, प्रकल्पग्रस्ताचा एकशे बहात्तर मार्काचा कट ऑफ आहे. ठीक आहे. याच्यानंतरचा जर विचार केला मित्रांनो आपण तर औरंगाबादचा जो निकाल आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा जो कट ऑफ आहे बाकीच्यांच्या तुलनेत हाय गेलेला तुम्हाला याच्यात दिसत असेल. ठीक आहे. बाकी डिव्हिजनचा कट ऑफसुद्धा आपण बघणार आहोत. चला बघूया. बघणार आहोत मित्रांनो पुणे झोनचा कट ऑफ. तर पुणे झोनमध्ये काय कट ऑफ आहे ते बघणार आहोत. चला बघूया. संवर्गाचे जे नाव आहे वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक आणि याच्यामध्ये जी दो एकमेव जागा होती ती जागा म्हणजे इतर मागास प्रवर्गात होती आणि त्याचा जो कट ऑफ लागला तो एकशे छेचाळीस मार्काचा आणि राखीव पदामधला जागा होती त्याच्यामध्ये जो कट ऑफ लागला आहे तो एकशे अठ्ठेचाळीस मार्काचा कट ऑफ तुम्हाला येथे बघायला मिळणार आहे. ठीक आहे. नंतर याच्यामध्ये दिव्यांगाचा जर विचार केला आपण तर दिव्यांगामध्ये याच्यामध्ये जागा तुम्हाला बघायला मिळणार नाही. ठीक आहे. याच्यानंतर कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यकचा जर विचार केला तर कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यकमध्ये अनुसूचित जातीमध्ये एकशे बेचाळीस मार्काचा सर्वसाधारण आणि महिलामध्ये एकशे चौतीस मार्काचा, अनुसूचित जमातीमध्ये सर्वसाधारण एकशे बत्तीस मार्काचा, विमुक्त जातीमध्ये एकशे बत्तीस मार्काचा सर्वसाधारण, भटका जमाती ब मध्ये एकशे बत्तीस मार्काचा सर्वसाधारण, त्याच्यानंतर इतर मागास प्रवर्गामध्ये एकशे चौवेचाळीस मार्क आणि एकशे चौतीस मार्क, एकशे चौवेचाळीस सर्वसाधारण आणि एकशे चौतीस मार्क महिलांकरता. नंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये एकशे चौवेचाळीस मार्काचा जो कट ऑफ तुम्हाला दिसत असेल तो सर्वसाधारण करता आणि राखीव पदामध्ये एकशे चौवेचाळीस मार्काचा कट ऑफ आहे सर्वसाधारण करता, एकशे छत्तीस मार्काचा जो कट ऑफ आहे तो वुमन करता आहे आणि त्याच्यानंतर जो चौऱ्याण्णव मार्काचा कट ऑफ तुम्हाला दिसत असेल तो माजी सैनिकांकरता आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जो कट ऑफ आहे याच्यामध्ये पी डब्ल्यू डी म्हणजे अनाथाकरता वगैरे काही जागा नव्हत्या. त्याच्यानंतर आहे मित्रांनो आरेखक. आरेखकमध्ये सर्वसाधारणमध्ये तुम्ही बघू शकता अनुसूचित जमातीमध्ये एक जागा होती, एकशे छत्तीस मार्काचा कट ऑफ आहे. भटके जमातीमध्ये एकशे अठ्ठावन्न मार्काचा कट ऑफ आहे आणि सर्वसाधारण करता हा कट ऑफ आहे. नंतर इतर मागास प्रवर्गामध्ये एकशे साठ मार्काचा कट ऑफ आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये एकशे अठ्ठावन्न मार्काचा कट ऑफ आहे. राखीव पदामध्ये एकशे चौसष्ट मार्क सर्वसाधारण, एकशे चौपन्न मार्क वुमन करता आहे. ठीक आहे. नंतर बाकी प्रवर्गाकरता याच्यामध्ये जागा नव्हती मित्रांनो. याच्यानंतर आरेखक सहाय्यक आरेखकचा जर विचार केला तर सहाय्यक आरेखकमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो याच्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये एकशे चौपन्न सर्वसाधारण आणि एकशे बत्तीस जे आहे ते वुमन करता आहे. नंतर अनुसूचित जमातीमध्ये एकशे चाळीस मार्काचा कट ऑफ आहे सर्वसाधारण करता. भटका जमाती क मध्ये एकशे चौपन्न मार्काचा सर्वसाधारण करता कट ऑफ आहे. इतर मागास प्रवर्गामध्ये एकशे साठ आणि एकशे चौवेचाळीस म्हणजे एकशे साठ सर्वसाधारण आणि एकशे चौवेचाळीस महिलांकरता कट ऑफ आहे आणि ई डब्ल्यू एसमध्ये एकशे साठ मार्काचा सर्वसाधारण करता कट ऑफ आहे. राखीव पदामध्ये एकशे साठ मार्क आणि एकशे पन्नास मार्क तुम्हाला अनुक्रमे सर्वसाधारण आणि महिलांकरता बघायला मिळणार आहे. ठीक आहे. याच्यानंतरचा जर विचार केला मित्रांनो तर तो पुणे परिमंडलाचा जो कट ऑफ आहे तो स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो याच्यामध्ये सर्वसाधारणतः जर अनुसूचित जातीचा विचार केला तर एकशे छेचाळीस मार्क पॉईंट अठ्ठ्याऐंशी आणि महिला एकशे सत्तेचाळीस पॉईंट अठ्ठावीस मार्काचा कट ऑफ तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. म्हणजे सर्वसाधारणपेक्षा जो आहे तो महिलांचा कट ऑफ थोडासा एका मार्काने तुम्हाला इथं जास्त बघायला मिळू शकतो. प्रावीण्यप्राप्त खेळाडू नव्याण्णव मार्क, माजी सैनिक ब्याण्णव मार्क, भूकंपग्रस्त एकशे वीस आणि प्रकल्पग्रस्त शहाण्णव मार्क तुम्हाला बघायला मिळू शकतो. एस टी कॅटेगरीमध्ये हा कट ऑफ एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे एक आणि एकशे वीस प्रमाणे तुम्हाला अनुक्रमे बघायला झालं तर सर्वसाधारण एकशे एकतीस, महिला एकशे बत्तीस आणि स्पोर्ट पर्सन एकशे एक आणि प्रकल्पग्रस्त एकशे वीस असा कट ऑफ आहे. भटक्या जमा विमुक्त जाती अ मध्ये एकशे अडतीस, एकशे अठ्ठावीस, एकशे बावीस म्हणजे सर्वसाधारण एकशे अडतीस आणि महिला एकशे अठ्ठावीस आणि स्पोर्ट पर्सन एकशे बावीसचा कट ऑफ तुम्हाला बघायला मिळू शकतो. भटकी जमात बचा विचार केला तर एकशे बत्तीस, एकशे एकतीस आणि एकशे बावीसचा कट ऑफ अनुक्रमे आहे. ठीक आहे. याच्यानंतर भटकी जमाती कचा एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठेचाळीस, भटक्या जमाती डचा एकशे त्रेपन्न, एकशे एकोणचाळीस आणि एकशे तीनचा कट ऑफ तुम्हाला बघायला मिळू शकतो. ठीक आहे. याच्यानंतर इतर मागास प्रवर्ग एकशे एकोणसाठ पॉईंट बेचाळीस, एकशे एकोणपन्नास पॉईंट छत्तीस, नव्याण्णव, नव्वद, एकशे वीस आणि एकशे अठरा मार्काचा अनुक्रमांक बघायचा झाला मित्रांनो तर याच्यामध्ये एकशे एकोणसाठ पॉईंट बहात्तर मार्काचा जो कट ऑफ तुम्हाला दिसत असेल तो सर्वसाधारण एकशे एकोणपन्नास पॉईंट छत्तीस मार्क, महिला नव्याण्णव पॉईंट नव्वद मार्क जो राहणार आहे तो स्पोर्ट पर्सन नव्वद पॉईंट अठ्ठेचाळीस मार्क जे राहणार आहे तो माजी सैनिक एकशे वीस पॉईंट चौतीस, भूकंपग्रस्त एकशे अठरा पॉईंट अठरा, प्रकल्पग्रस्त. ठीक आहे. याच्यानंतर विशेष मागास प्रवर्ग एकशे एकेचाळीस पॉईंट वीस आणि एकशे एकेचाळीस पॉईंट वीस असाच कट ऑफ तुम्हाला बघायला मिळणार आहे. ठीक आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट एकशे साठ, सर्वसाधारण एकशे अठ्ठेचाळीस, महिला एकशे बावीस, स्पोर्ट पर्सन आणि ब्याण्णव माजी सैनिक. ठीक आहे. आणि प्रकल्पग्रस्त एकशे तीस मार्काचा कट ऑफ तुम्हाला बघायला मिळणार आहे. याच्यानंतर अराखीव पदामध्ये एकशे त्रेसष्ट, एकशे एकोणपन्नास, एकशे एक, पंच्याण्णव, एकशे एक, एकशे सोळा, एकशे बेचाळीस मार्काचा कट ऑफ याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. ठीक आहे. तर याच्यामध्ये अनाथा करता जो कट ऑफ आहे तो एकशे तीन मार्काचा आणि संस्था बाह्य करता एकशे चोवीस पॉईंट एकेचाळीस मार्काचा कट ऑफ आहे. नंतर प्रयोगशाळा सहाय्यकमध्ये एस सी कॅटेगरीमध्ये एकशे बत्तीसचा कट ऑफ सर्वसाधारणमध्ये तुम्हाला बघायला याच्यामध्ये मिळू शकतो आणि राखीव पदामध्ये एकशे बेचाळीसचा कट ऑफ तुम्हाला सर्वसाधारणमध्ये बघायला मिळू शकतो. ठीक आहे. याच्यानंतरचे जे कॅटेगरी आहे अनुरेखक, तर अनुरेखकमध्ये हा कट ऑफ एस सी कॅटेगरीमध्ये सर्वसाधारण शंभर आणि महिलांकरता अठ्ठ्याण्णव, माजी सैनिक एकशे दहा, म्हणजे सर्वसाधारणकरता माजी सैनिकांचा कट ऑफ याच्यात जास्त आहे आणि प्रकल्पग्रस्ताकरता शंभर असा कट ऑफ आहे. अनुसूचित जमातीमध्ये अठ्ठ्याण्णव सर्वसाधारण आणि चौऱ्याण्णव महिलांकरता कट ऑफ आहे. विमुक्त जाती अ मध्ये अठ्ठ्याण्णव हा कट ऑफ तुम्हाला दिसत असेल, तो दिसत असेल मित्रांनो सर्वसाधारण आणि एकशे चार महिलांकरता. भटक्या जमाती ब मध्ये ब्याण्णव आणि एकशे दहाचा म्हणजे उलटा कट ऑफ तुम्हाला याच्यात दिसायला मिळणार आहे. सर्वसाधारणचा कट ऑफ याच्यात कमी आहे आणि महिलांचा कट ऑफ याच्यात जास्त बघायला मिळणार आहे. ठीक आहे. भटक्या जमाती क मध्ये शहाण्णव मार्काचा कट ऑफ, भटक्या जमाती ड मध्ये एकशे चौदा मार्क, इतर मागास प्रवर्गामध्ये नव्वद मार्क हा सर्वसाधारण आणि ब्याण्णव मार्क हा महिलांकरता राहणार आहे. नंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये नव्वद मार्क हा सर्वसाधारण, एकशे दोन मार्क महिला आणि राखीव पदामध्ये एकशे चार मार्क चा जो कट ऑफ आहे तो दोघांकरता सारखा राहणार आहे. ठीक आहे. याच्यानंतरचा जो कट ऑफ आहे मित्रांनो, जो कट ऑफ आहे दफ्तर कारकून मोजदानी आणि कालवा निरीक्षक. ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सर्वसाधारण जर विचार केला आपण तर एस सी कॅटेगरीमध्ये एकशे त्रेसष्ट मार्क आणि महिलांमध्ये एकशे पंचावन्न मार्क एस सी कॅटेगरीत हा कट ऑफ आहे. स्पोर्ट पर्सन एकशे एकवीस, माजी सैनिक एक्क्याण्णव, पदवीधर नव्वद आणि भूकंपग्रस्त एकशे तेवीस, प्रकल्पग्रस्त एकशे पंचेचाळीस. ठीक आहे. एस टी कॅटेगरीमध्ये एकशे शेहेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे साठ, शहाण्णव आणि एकशे चौतीस असा अनुक्रमे कट ऑफ आहे. ठीक आहे. भटक्या जमाती अ मध्ये सॉरी विमुक्त जातीमध्ये एकशे त्रेसष्ट, एकशे पन्नास, एकशे अडतीस, एकशे एक आणि प्रकल्पग्रस्तामध्ये एकशे बावन्नचा कट ऑफ तुम्हाला बघायला मिळू शकतो. भटके जमात ब सर्वसाधारण एकशे छप्पन पॉईंट स सत्तावीस, एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणसत्तर महिलांमध्ये, माजी सैनिकांमध्ये त्र्याण्णव पॉईंट चौवेचाळीस आणि प्रकल्पग्रस्तामध्ये एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणसत्तरचा कट ऑफ तुम्हाला बघायला मिळू शकतो. नंतर भटक्या जमाती क मध्ये तुम्ही जर विचार केला मित्रांनो, भटके जमात क त्याच्यामध्ये एकशे बहात्तर पॉईंट चौवेचाळीसचा जो कट ऑफ आहे तो सर्वसाधारण एकशे एकसष्ट पॉईंट तेराचा महिलांकरता आणि नंतर माजी सैनिकांकरता एकशे चौतीसचा कट ऑफ आणि प्रकल्पग्रस्ताकरता एकशे अठ्ठावन्नचा कट ऑफ आहे. भटक्या जमाती डचा विचार केला तर एकशे एकाहत्तर सर्वसाधारण, एकशे छप्पन महिला, एकशे छत्तीस जे आहे ते स्पोर्ट पर्सन, भूकंपग्रस्त एकशे दहा मार्काचा कट ऑफ तुम्हाला बघायला मिळू शकतो. इतर मागास प्रवर्ग एकशे एकाहत्तर मार्क सर्वसाधारण, एकशे एकसष्ट मार्क महिला, एकशे छत्तीस मार्क स्पोर्ट पर्सन, एकशे अडतीस मार्क माजी सैनिक, शहाण्णव मार्क पदवीधर, नंतर एकशे चौवेचाळीस मार्क जर आहे तो भूकंपग्रस्त, एकशे छप्पन मार्क प्रकल्पग्रस्त. विशेष मागास प्रवर्गाचा जर विचार केला मित्रांनो तर एकशे चौपन्न सर्वसाधारण, एकशे चाळीस महिला, एकशे अकरा मार्काचा जो कट ऑफ आहे तो म्हणजे स्पोर्ट पर्सन आणि ब्याण्णव मार्क एक्स सर्व्हिसमॅन. ठीक आहे. नंतर ई डब्ल्यू एसमध्ये एकशे त्र्याहत्तर मार्क सर्वसाधारण, एकशे त्रेसष्ट महिला, एकशे सत्तेचाळीस मार्क स्पोर्ट पर्सन, एकशे एकोणचाळीस मार्काचा जो कट ऑफ आहे तो एक्स सर्व्हिसमॅन, एकशे एक मार्क पदवीधर अंशकालीन, एकशे छेचा छप्पन्न मार्काचा जो कट ऑफ लागणार आहे तो लागला आहे भूकंपग्रस्त एकशे एकोणसाठ मार्क प्रकल्पग्रस्त. राखीव पदामध्ये एकशे त्र्याहत्तर सर्वसाधारण, एकशे चौसष्ट महिला, एकशे पन्नास स्पोर्ट पर्सन, एकशे बेचाळीस एक्स सर्व्हिसमॅन, नव्वद मार्काचा जो कट ऑफ आहे तुम्हाला बघायला मिळणार आहे पदवीधरांमध्ये, भूकंपग्रस्त एकशे छप्पन आणि प्रकल्पग्रस्त एकशे एकोणसाठ मार्काचा कट ऑफ आहे. ठीक आहे. याच्यानंतर दिव्यांगामध्ये तुम्ही बघू शकता एकशे पंचेचाळीस मार्काचा, नंतर याच्यामध्ये दहा एकशे दोन पॉईंट त्रेचाळीस, एकशे पंचेचाळीस पॉईंट अठरा आणि याच्यामध्ये एकशे एकोणसाठ पॉईंट झिरो एक आणि नव्वद पॉईंट चौऱ्याण्णव मार्काचा कट ऑफ, एकशे बावन्न मार्काचा कट ऑफ अनाथामध्ये आणि एकशे नऊ मार्काचा सुद्धा अनाथामध्ये कट ऑफ तुम्हाला बघायला मिळू शकते. ठीक आहे. याच्यानंतर सहाय्यक भांडारपालचा जर विचार केला मित्रांनो, सहाय्यक भांडारपालमध्ये अनुसूचित जमातीमध्ये एकशे चौपन्न सर्वसाधारण आणि एकशे पन्नास महिला, विमुक्त जातीमध्ये एकशे चौसष्ट सर्वसाधारण, भटका जमाती बमध्ये एकशे चौपन्न सर्वसाधारण, इतर मागास प्रवर्गामध्ये एकशे बहात्तर, एकशे अठ्ठावन्न आणि एकशे छप्पनचा कट ऑफ अनुक्रमे बघितला तर सर्वसाधारण एकशे बहात्तर, एकशे अठ्ठावन्न महिला आणि एकशे छप्पन एक सर्व्हिसमॅनचा कट ऑफ आहे. विशेष मागास प्रवर्ग एकशे सत्तर मार्काचा कट ऑफ सर्वसाधारणमध्ये आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये एकशे ऐंशी आणि एकशे अठ्ठावन्न मार्काचा कट ऑफ आहे. राखीव पदामध्ये विचार जर विचार केला आपण तर राखीव पदामध्ये एकशे बहात्तर मार्काचा सर्वसाधारण, एकशे अठ्ठावन्न मार्काचा महिला, नंतर स्पोर्ट करता जागा नाही, माजी सैनिक एकशे साठ आणि पदवीधर अंशकालीन एकशे चार आणि प्रकल्पग्रस्त एकशे चौसष्ट मार्काचा कट ऑफ याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळू शकते. याच्यानंतर कनिष्ठ सर्वेक्षक सहाय्यक एकशे अडतीस मार्काच्या सर्वसाधारण एस टी कॅटेगरीमध्ये, अनुसूचित जमातीमध्ये एकशे तीस मार्काच्या सर्वसाधारणमध्ये, विमुक्त जातीमध्ये एकशे चाळीस मार्क सर्वसाधारणमध्ये आणि इतर मागास वर्गामध्ये एकशे चौवेचाळीस मार्क सर्वसाधारण, एकशे तीस मार्क महिला आणि एकशे तीस मार्क एक्स सर्व्हिसमॅन. याच्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये एकशे शेहेचाळीस मार्काचा जो कट ऑफ आहे तो सर्वसाधारण आणि राखीव पदेमध्ये एकशे पन्नास मार्काचा सर्वसाधारण हा कट ऑफ आहे. ठीक आहे. याच्यानंतर मित्रांनो पुढचे जे डिव्हिजन राहणार आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करूया, कारण की हा व्हिडिओ फार लंबा होत आहे, त्याच्यामुळे याच्यात फक्त दोन डिव्हिजन आपण कव्हर केलेले आहेत. पुढचे तीन डिव्हिजन दुसऱ्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.